भर समुद्रातला अवाढव्य उंच असलेला, कमीत कमी 100 वर्षे जुना असलेला न्यूयॉर्कचा स्वातंत्र्यदेवीचा पुतळा पडत नाही. पॅरिसचा शतकभर जुना अगदी अवाढव्य पोलादी आयफेल टॉवर पडत नाही, गंजत नाही. आणि फक्त 8 महिने झालेला मालवणातील छत्रपतींचा पुतळा कोसळतो. प्रत्यक्ष छत्रपतींचा पुतळा कोसळतो. Maharashtra चा प्राण असलेल्या, श्वास असलेल्या आमच्या अभिमानाच्या आणि स्वाभिमानाच्या मानबिंदूचा म्हणजे छत्रपती शिवरायांच्या कामाबाबतीत असं होत असेल तर इतर कामांचं काय? एक ट्रेन एका स्टेशनवरून दुसऱ्या स्टेशनवर चालली होती. अनेक माणसे त्या ट्रेनमध्ये होती. अचानक एक माणूस उठतो आणि त्या ट्रेनची साखळी ओढतो. ट्रेन थांबते. गार्ड येऊन त्या माणसाकडे चौकशी करतात. सहप्रवासी देखील रागावलेले असतात. गार्ड आणि सहप्रवासी त्या माणसाला या गोष्टीचा जाब विचारतात. तेव्हा तो सांगतो की काही अंतरावर रेल्वेची पटरी उखडलेली आहे. गार्ड काही अंतरावर जाऊन बघतो तर त्याला आश्चर्याचा धक्काच बसतो, कारण खरोखरच रेल्वेची पटरी उखडलेली असते. या माणसाच्या दक्षतेमुळे मोठा अपघात टळलेला असतो. या माणसाला रेल्वेच्या आवाजामध्ये झालेला थोडासा बदल देखील जाणवतो. त्या आवाजाच्या बदलावरूनच त्याला कळतं की पुढे काहीतरी धोका आहे. याला म्हणतात अभ्यास. त्या इंजिनियर असलेल्या माणसाचं नाव आहे सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या. आजही यांचा जन्मदिवस इंजिनियर डे किंवा अभियांत्रिकी दिवस म्हणून आपण साजरा करतो. मंडळी, हे उदाहरण आहे आपल्या विषयातील तज्ज्ञतेचे आणि अभ्यासाचे. ही घटना आहे हिरोजी इंदुलकर यांच्याबाबतची, जे शिवाजी महाराजांचे जणू इंजिनियर होते. सिंधुदुर्ग किल्ला बांधण्याची जबाबदारी हिरोजींवर शिवरायांनी सोपवली होती. राजे आग्र्याच्या कैदेत सापडले होते. सिंधुदुर्गाच्या बांधकामासाठी पैसा अपुरा पडत होता. अनेक अफवा उठत होत्या. राजे परत येतील की नाही यावर शंका होती. आजच्या काळातला इंजिनियर असता तर आपले पैसे बुडतील म्हणून लगेच काम बंद केले असते. हिरोजींनी काय करावे? हिरोजींनी स्वतः कर्ज काढलं, परंतु सिंधुदुर्गाचे काम बंद पडू दिले नाही. त्यानंतर रायगडाचे कामही हिरोजींनीच केले. त्यावेळी राजांनी खुश होऊन हिरोजींना विचारले, बोला, तुम्हाला काय बक्षीस देऊ? तेव्हा हिरोजी म्हणाले, राज काय बी नग. राजे ऐकेच नात. तेव्हा हिरोजी म्हणाले, देणार असाल तर एकच काम करा, जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर माझं तेवढं नाव लिहा.
ते पुढे म्हणतात, आपण गडावर असता तेव्हा जगदीश्वराच्या दर्शनाला येता. आपण दर्शनाला येत असताना ज्या पायरीवर माझं नाव लिहिलं आहे त्या पायरीवर जेव्हा तुमचा पाय पडेल ना, तेव्हा मला असं वाटेल की माझ्या मस्तकी राजांच्या चरणाचा स्पर्श होतोय. एवढं भाग्य माझ्या पदरी टाका. आजही तुम्ही रायगडावर गेलात तर त्या पायरीवर लिहिलेलं आहे, सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. 350 वर्षानंतरही ऊन, वारा, पाऊस सगळं सहन करत त्या पायरीवरचं ते नाव अगदी आजही जसंच्या तसं आहे. खिशात पैसे नसताना सुद्धा कर्ज काढून महाराजांनी सांगितलेलं काम पूर्णत्वास नेण्यासाठी हिरोजींच्या आतमध्ये जे काही होतं ना, त्यालाच निष्ठा म्हणतात. सर विश्वेश्वरय्यांचं पहिलं उदाहरण होतं त्यांच्या विषयातील त्यांच्या तज्ज्ञतेचं आणि अभ्यासाचं. हिरोजींचं हे दुसरं उदाहरण आहे शिवरायांवरील आणि स्वराज्यावरील त्यांच्या निष्ठेचं. अभ्यास आणि निष्ठेनं कामं केली जातात तेव्हा ती पक्की होतात. शिवरायांच्या पुतळ्याबाबतच्या घटनेत काय कमी पडलं? अभ्यास की निष्ठा, की दोन्हीही? आणि महत्त्वाचे म्हणजे एक समाज म्हणून आपण यातून काय शिकणार आणि काय बदल करणार? राजकारण बाजूला ठेवून सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधी पक्षांनी आणि तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी देखील याचा विचार करायला हवा आणि या तिन्ही घटकांनी स्वतःत बदल करायला हवा. जय शिवराय.